सेठ पी एच डी धारक संघर्ष समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या विविध मागणीसंदर्भात आंदोलन याबाबत सविस्तर व्रत असे की आज गुरुवार दिनांक का पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजताच्या दरम्यान प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार नेट सेट पी एच डी धारक संघर्ष समितीच्या माध्यमातून शंभर टक्के प्राध्यापक पदपत्ती आणि अन्य मागणीसाठी आज गुरुवारी नेटसेट पी एच डी धारकांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येत आहे या आंदोलनात आंदोलनकर्त्यांनी असे म्हटले आहे की आमच्या या मागणीवर फक्त बैठका घेतल्या जातात परंतु पात्रता धारकांचे प्रश्न मात्र अनुउत्तरित आहेत त्यामध्ये केंद्र शासन व विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार शंभर टक्के प्राध्यापक भरती करण्यात यावी केंद्र शासन व विद्यापीठ अनुदान आयोगाच्या निर्देशानुसार तासिका तत्व धोरण बंद करून समान काम समान वेतन लागू करण्यात यावे महाविद्यालयांमध्ये कायमस्वरूपी पूर्ण वेळ सहाय्यक प्राध्यापकांची नियुक्ती करण्यात यावी यावर इतर मागण्या घेऊन पी एच डी धारकांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले आहे सगळे आंदोलनाबाबत आंदोलनकर्त्यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे माहिती दिली आहे गेल्या अनेक वर्षापासून उच्च शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणामध्ये बेकारी निर्माण झालेली आहे आणि या बेकारीच्याच अनुषंगानं हे अनेक वर्षापासून जी आंदोलन सुरू झाली त्यापैकीच हे एक आंदोलन शंभर टक्के प्राध्यापकांची भरती ही उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये झाली पाहिजे कारण आज आपण पाहतो की अनेक महाविद्यालयामध्ये महाविद्यालये फक्त तासिका तत्वावरील ता प्राध्यापकावर चालतात आणि त्यासाठी उच्च शिक्षण क्षेत्रामध्ये जे उच्च शिक्षण जे खालावलेलं जे आहे ते खालावलेलं उच्च शिक्षण त्याच्यात प्रगती जर आणायची असेल तर शंभर टक्के प्राध्यापक भरती झाली पाहिजे कारण अनेक वर्षापासून आज मला वाटतं या क्षेत्रामध्ये जवळपास वीस वीस वर्ष झालेले प्राध्यापक आज सी एस बीवर कार्यरत आहे गेंड्याची कातडी पांघरून बसलेल्या या शासनाला कधी जाग येणार आहे कारण शिक्षणा शिक्षण बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि तो गुरगुरल्याचे वारणार परंतु हे शिक्षणच आज एवढं विकृत आणि विकलांग पद्धतीनं एकंदरीत या शासन व्यवस्था करू पाहते आणि त्यामुळं आज विद्यापीठाचं विद्यापीठ क्षेत्र असेल जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा उच्च शिक्षण पुणे असेल अशा विविध ठिकाणी आम्ही आमच्या मागण्या घेऊन जाणार आहोत त्याबद्दल मी नेटसेट सी पी एच डी संघर्ष समितीच्या वतीनं शासनाला विनंती करू इच्छितो की त्यांनी आमच्या मागण्या त्वरित पूर्ण कराव्या अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आम्ही नेटसेट पी एच डी संघर्ष समितीच्या वतीनं करीत आहोत